सगळे ऐका आता. प्रथमतः आपण कोणतंही मैदान घेत असताना पहिलं तिचं आपण राज्य शासनानं जे आपल्याला नियम अटी घालून दिलेले आहेत त्या माध्यमातून आपण पहिली मैदानाची परवानगी घेतो. परवानगी घेतल्यानंतर आपले जे युट्यूबर तिथं जातात, सगळ्यात महत्त्वाचं जर तिथं अडथळा किंवा धोकादायक स्थितीतलं क्षेत्र असेल तर ते तुम्ही संघटनेच्या आणि संबंधित तालुका कमिटीच्या कानावर घाला, जेणेकरून ते मैदान आपल्याला थांबवता येईल, मैदानात जाण्या अगोदरच थांबवता येईल. त्यामुळे ही तुमची जबाबदारी युट्यूबरांची. पहिला आपला नियम प्रवेश फी. प्रवेश फी ही बक्षिसाच्या 1% असावी. 1 लाखाचं बक्षीस असेल तर प्रवेश फी 1000 रुपये राहील, पण त्यालाच शेवटचं बक्षीस हे 10,000 रुपये पाहिजे. प्रवेश फी 1% घेतल्यानंतर पहिलं बक्षीस 1 लाख असेल तर शेवटचं बक्षीस 10,000 पाहिजे. पहिलं बक्षीस 51,000 असेल तर शेवटचं बक्षीस 5,000 पाहिजे. आणि पहिलं बक्षीस थार, ट्रॅक्टर, पिकअप अशा स्वरूपाचं असेल तिथं आपण 5,000 रुपये प्रवेश फी भरतो, तर शेवटचं बक्षीस 51,000 रुपयाचं राहील. दुसरी गोष्ट लॉबी टच. लॉबी टचचा सर्वानुमते निर्णय आणि गौतम भैयांनी आता सांगितलं की ते यात्रा कमिटीकडे न देता आजच तो निर्णय घ्या. लॉबी टच हा जर बैल तासातनं पळाला किंवा चाक छकड्याचं तासातनं पळालं तर त्याला निकाल दिला जाईल, पण तासाच्या पलीकडं जर कोणत्या बैलाचा पाय गेला किंवा त्या छकड्याचं चाक गेलं तर ती गाडी पूर्णतः बाद केली जाईल. हे छोट्या
त्याचं कारण असं आहे की तासामध्ये काय होतं, पाय गेलं, शेपूट गेलं, त्याच्यावरनं
काय होतं, तासात जर बैलाचा पाय गेला किंवा छकड्याचं चाक गेलं आणि ती फाटी वजवलेली नसेल तर ते पारदर्शकपणे आपल्याला दिसत नाही. मध्ये आधी कुठं झालेलं असेल. लाईव्ह टेलिकास्ट काही लोकांची कॅमेरा क्लिअरिटी चांगली आहे, काही लोकांची कॅमेरा क्लिअरिटी तेवढी चांगली नाही, ते स्पष्ट होत नाही. ह्यासाठी जर बैलाचा पाय किंवा चाक पलीकडे गेलं तर ती गाडी फॉल धरण्यात येईल. प्रत्येक फाटीची रुंदी ही आता कमीत कमी 11 ते 12 फुटाची असावी. तिसरा नियम, गाडी बक्षीस असेल तर जर मोठी गाडी असेल चार चाकी तर ती त्या आयोजकांनी संबंधित बक्षीस हे आम्हाला रजिस्टर करून द्यायचं आहे. गाडी 10 लाखाची रजिस्ट्रेशनला आम्ही 2.5 लाख रुपये भरायला मोकळे नाही, अन्यथा तुम्ही ते गाड्यांची बक्षिसं ठेवू नका. आणि टू व्हीलर बक्षीस हे सर्रास पूर्णपणे आजपासून बंद. येत्या 10 तारखेला जे दुसरा बैल आदत बैलचा आपण मैदानावर निर्बंध घालतोय, टू व्हीलर बक्षीस हे पूर्णपणे बंद होईल.
काही आयोजक वाद घालतात, अरेरावी करतात किंवा मारहाण करतात, त्या ठिकाणी तालुका कमिटी आणि संबंधित एखाद्या बैल मालकावर जर त्यांनी त्या ठिकाणी तालुका कमिटी, त्याचबरोबर ज्या माणसाशी त्याचा वाद झालेला आहे, बऱ्याच वेळा मी बघतो आता की एखादा निकाल जर एखाद्या बैल मालकाला बघायचा असेल तर तिथे दाखवला जात नाही आणि तसं जर विचारणा करायला गेला तर त्याला मारहाण केली जाते. संबंधित बैल मालकानं पण आलं पाहिजे आणि तालुका कमिटी ह्या सगळ्यांनी एकत्रित येऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे. आणि कोणताही आयोजक म्हणत असेल की ही माझ्या यात्रेचं मैदान आहे, हे माझ्या गावचं मैदान आहे, हे आम्ही आमच्या पद्धतीनं करणार, तर त्यांना माझं एक सांगणं आहे, गेली 10 वर्ष मैदानं बंद होती तेव्हा तुम्ही मैदान आयोजित करायला काय झोपला होता का? त्यावेळेस तुम्हाला का पुढं येऊन मैदानं भरवता आली नाहीत? त्यामुळं ज्या संघटनेनं ही मैदानं सुरू केलीत, ज्या बैलमालकांच्या माध्यमातून ही मैदानं सुरू झालीत, त्यांनी जे नियम अटी ठरवल्या त्या नियम अटींना अधीन राहून तुम्हाला मैदान पूर्ण करावं लागेल. आणि ज्यावेळेस समालोचक युट्यूबर हे तिथं जातात त्यावेळेस पहिला मुद्दा तुम्ही मांडा समालोचक आणि झेंडापंच की संघटनेच्या नियमांशी अधीन राहून जर तुम्ही मैदान करणार असाल तर आम्ही मैदानात थांबतो, आता अन्यथा तुम्ही त्या मैदानाचं सुरुवातीपासूनच समालोचन टाळा. त्याचबरोबर बैल मालक काही ठिकाणी असं होतं की समालोचक उतरून गेले, झेंडापंच उतरून गेले, परवाचंच मैदान अपघात झाल्यानंतर समालोचक गेले, झेंडापंच गेले, पण अतिउत्साही बैल मालक तिथं म्हणले आम्ही पळतो. ह्या गोष्टी कदापि सहन केल्या जाणार नाहीत. संबंधित चित्रीकरणात जर तुम्ही आढळला तर तुमच्यावर बी गुन्हा दाखल होणार, एवढं लक्षात ठेवा. एक बैल एकदाच पळवला जाईल, मग तो नंबर टाकून असू किंवा कशाही स्वरूपाचा असू, जर ते निदर्शनास आलं की संबंधित बैल मालक जर भैया बैल डबल पळवतोय किंवा त्याचं वासरू जरी असलं तरी डबल पळवतोय आणि त्याच्यावर जर ऑब्जेक्शन घेतलं तर संबंधित बैल मालकावर संघटनेच्या वतीनं कारवाई करण्यात येईल. मग त्याचा बैल 1 महिना बॅन केला जाईल. परत जनतेनं म्हणायचं नाही की नंदीवर अन्याय केला. हा, आणि सरकारनं राज्य शासनानं जी नियमावली तयार केलेली आहे त्यात एक बैल फायनल पर्यंत 3च वेळा पळवला जाणार अशी नियम आहे, त्यामुळे एक बैल एकदाच पळवला जाईल. समालोचक रणजितनं सांगितलं की आमचे 3 समालोचक स्टेजवर असू द्या, ठीक आहे, आम्ही 2 म्हणत होतो तिथं 3 केले, पण ज्यावेळेस 3 समालोचक तुमचे असतील, 3 समालोचक असतील तर तिथं लेखनिकचं काम तुमच्याच समालोचकाने करावं, प्रत्येकाच्या हाताखाली एक असिस्टंट नको. आणि आता भैयांनी सांगितलं की जर आपण बैल एकदाच पळवतोय, जर सामना असेल भैया बैल ज्यावेळेस एकदा पळवणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी मर्यादितच गाड्या पळणार आहेत, कारण की जो बैल एकदा मार खाल्लाय, एका गटाला 8 गाड्या पळाल्या आणि 7 गाड्यांनी मार खाल्ला तर ती घरी जाणार आहेत. तर अशा ठिकाणी सामना आटातटीचा सामना झाला तर त्या दोन्ही गाड्यांना पुढे चाल देण्यात यावी.
नाही नाही नाही, सामना गटाला आपण काय सांगितलंय की सामना जर दोन्ही अँगलनं जर दोन्ही बैल काना मात्र्यात जर पुढं मागं दिसत असतील आणि पंचांचा निर्णय जर सामना असेल तर तो सामना त्या दोन्ही गाडी गटाला पुढे चाल दिली जाईल. आणि जर सेमीला झाला तर सेमीला संबंधित दोन्ही बैल मालकांच्या माध्यमातून त्यांनी जर एकच गाडी पळवली तर ठीक, अन्यथा त्या दोन्ही गाड्या परत नाही पाठवायच्या. नियम आपण मोडायचे नाहीत, परत नाही पाठवायच्या. आपण चिठ्ठी टाकायची आणि ज्याची चिठ्ठी निघेल त्याची गाडी पळेल. तुमच्यात जर संगनमत होत नसेल तर परत पळवत बसायचं आणि अर्धा तास घालवायची वेळ नाही आपल्याला.
चिठ्ठी काढून ना ती गाडी पळवल्यानंतर तिला जो नंबर येईल ना ती बक्षीस दोघात विभागून द्यायचं.
आणि त्या दोघांनी संगनमत करून जर सांगितलं की एक गाडी पळू द्या, दोन्हींचे बैल एकत्र होऊ द्या किंवा ज्याची गाडी फास्ट आहे ती पळू द्या, तोच सर्वस्वी अधिकार त्यांचा राहील. एका मैदानात एका समालोचकाचं नाव असल्यावर असं आपण आता बघितलंय की एका दिवशी 3 मैदान आहेत आणि 3 मैदानात सुनील मोरेंचं नाव आहे. अशा ठिकाणी ज्यावेळेस एक मैदानाचे हँडवेल निघाल्यानंतर समालोचकांनी त्या गोष्टीत लक्ष घातलं पाहिजे. दुसरे आयोजक जर तुमचं नाव टाकत असतील तर तिथं तुम्ही तुमच्या सहकार्याचं नाव टाकायला हवा. जे ह्या गोष्टीतून काय होईल, प्रत्येकाला मैदान मिळतील. एकाच नाव 3 ठिकाणी असल्यावर जरा थोडंसं त्या गोष्टींना विपर्यास होतोय त्या गोष्टीचा. तसंच झेंडा पंच एका मैदानात एकच झेंडा पंचाचं नाव असावं, 3 मैदानात एकाच झेंडा पंचाचं नाव येतंय. थर्ड अंपायरची निर्णायक भूमिका समालोचक आणि आमच्या तालुका कमिटीत आम्ही एक पर्यवेक्षक नेमणार आहोत प्रत्येक मैदानात. तो पर्यवेक्षक आणि समालोचक हे दोघं एकत्रित येऊन थर्ड अंपायरची भूमिका बजावतील. वेळेचं बंधन प्रत्येक गटात 7 ते 10 मिनिटाचं वेळेचं बंधन असावं. प्रत्येक मैदानात बजर आणायची गरज नाही. समालोचकांच्या मोबाईलमध्ये आता ती रिंगटोन आहे, तो बजर वाजवा, ही तुम्ही भूमिका बजवा. बजर वाजवल्यानंतर जर एखादी गाडी येत असेल तर 99% ती गाडी बाहेरनं पाठवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर ड्रायव्हर वारंवार सांगून सुद्धा शेपटीचा चावा घेतात. पहिल्यांदा तुमच्यावर गुन्हा दाखल, त्याचबरोबर संघटनेचा 5000 रुपयाचा दंड. दुसऱ्यांदा जर तोच ड्रायव्हर त्याच संबंधित बैल मालकाच्या गाडीवर जर त्यानं त्या शेपटीचा चावा घेतला तर त्या बैल मालकावर पण गुन्हा दाखल, त्याचबरोबर संबंधित ड्रायव्हरला 1 महिना बंदी. जर पहिल्यांदा सांगून तुम्ही 5000 भरून ऐकलं नाही तर तुम्हाला 1 महिन्याची बंदी घालण्यात येणार तुमच्यावर.
बोगस मैदान, ज्या ठिकाणी बोगस मैदान होत्यात त्या ठिकाणी तालुका कमिटी ऍक्टिव्ह झाली पाहिजे आणि तालुका कमिटीनं त्या बोगस मैदानावर गुन्हा नोंद केला पाहिजे. जर तुम्ही ऍक्टिव्ह झाले नाही तर ह्या बोगस मैदानांना आपल्याला आळा घालता येणार नाही. त्याचबरोबर पावत्या 99% मैदान, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस आहे भैया, म्हणजे लवकर मैदान उरकायला लागतं आणि अंधार पण लवकर पडतोय. प्रत्येक मैदानात ऑनलाईन 2 दिवस तुम्ही चालू ठेवा आणि सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंतच पावती घ्या. 12:30 वाजता सगळे गट जाहीर करा ऑनलाईन पावत्या आणि मैदानात नोंदवलेल्या पावत्या. ह्याच्यावर लक्ष द्या. आदत बैल, दुसरा बैल आणि ओपन. वारंवार सांगून आपण आदत बैल, पहिला तर एक सगळ्यांना महत्वाची गोष्ट सांगतो, आदत बैल हा मूळतः आपल्या क्रायटेरियात नाहीये. जो GR निघालाय त्यात आदत पळवण्यास बंदी आहे. पण सर्व शेतकऱ्यांचा, सामान्य लोकांचा विचार करता संघटनेनं त्या गोष्टीला मुभा दिली असताना तुम्ही आदत बैल आणि दुसरा बैल दोन्ही मैदान एकत्र घेऊ नका. एक तर आदत तर आदतचंच मैदान घ्या, ज्याला कुणाला वाटतंय दुसरा बैल भरवायचा आहे मग तिकडे 50 गाड्या उद्या तू दुसरा बैल भरव. आणि ओपन कोणतंही मैदान येत्या 10 तारखेपासून एकत्रित होणार नाही. येत्या 10 जून पासून कोणतंही मैदान एकत्रित होणार नाही. आता आप्पा तेवढी ते हा काय आहे, आपणचं म्हणणं असं आहे की आदत बैलात जर सामना झाला सेमीला तर आपण दोन बैल पळवताना ती दोन्ही बैल एकत्र येऊन पळतील. त्या ठिकाणी एक वासरूच आणि एक बैल ह्या दोघांना एकत्रित करून पळवायचे, नाही तर आदतच्या मैदानात दोन्ही ओपनचे घालून एक नंबर कराल काय सर, बरोबर का? जिथं कमिटी नाही हा, आणि आदत बैलच्या मैदानात ज्या वासरांना व्यसन नाही किंवा जी वासरं आता तुमच्याकडे थर्ड अंपायरचे अधिकार दिलेत, जी वासरं अतिशय लहान वाटतात 5-6 महिन्याची, अशी वासरं पळवणं टाळा. थोडंसं आपल्याला कठोर व्हावं लागेल तिथं, पण ती भूमिका घेतली पाहिजे आपण. जिथं कमिटी नाही, कार्यरत नाही, असे 2-3 तालुके आहेत. इंदापूर तालुका आहे, बारामती तालुका आहे, कडेगाव तालुका आहे. त्या ठिकाणी पुढच्या महिन्यात आपल्या अखिल भारतीय संघटनेचं पुणे सोनाई गार्डनला पदवाटपाचा कार्यक्रम घेणार आहे आपण आपल्या लेटर पॅडवर. त्या ठिकाणी ती कमिटी आम्ही संघटनेमार्फत तयार करू. सर्व गोष्टींचा विचार करून ते सर्वस्वी जबाबदारी, त्या गोष्टीची जबाबदारी आमच्याकडे राहील. आम्ही संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी बसून तिथली कमिटी तयार करू आम्ही.
पारंपरिक मैदान कोरेगाव आणि पुसेगाव, सातारा छकडीचं उगमस्थान हे सातारा जिल्हा आहे आणि तिथलं पारंपरिक मैदान आहे. तर माझी कोरेगाववरून आलेल्या आमच्या सगळ्या बैल मालकांना आणि पुसेगावच्या बैल मालकांना विनंती आहे, त्या मैदानात मैदान फार प्रचंड मोठं भरतं, परंपरेचं मैदान आहे. थोडंसं नवीन युवा पिढी तुमच्यातली तयार झाली, त्यांना थोडंसं आवर घाला. आज तुम्ही बैल मालक आहे, तुम्ही सगळीकडे जाता, एखाद्या ठीक आहे दबाव तंत्र असावं, मैदान मोठ्या स्वरूपाचं आहे, पब्लिकचा त्रास होतो हे मान्य, पण एखाद्याला मारण्याची बी पद्धत पाहिजे, ते कितपत असावी ह्याच्यावर तुम्ही त्या कोरेगावमधील बैल मालक आणि पुसेगावमधील बैल मालक ह्यांनी लक्ष द्या. आपलं परंपरागत मैदान मोठ्या स्वरूपाचं भरतं तर त्याला गालबोट लागता कामा नये आणि तिथं निकाल द्यायलाही तुम्ही तुमचे तिथले स्थानिक गट तर विसरून तुम्ही सगळ्यांनी त्या मैदानात भाग घेऊन तिथले निकाल पारदर्शक व्हावेत एवढीच मनोमन इच्छा आहे. मैदानात जे व्यावसायिक आहेत हॉटेलवाले, ते मैदानच्या जवळपास त्यांचा स्टॉल लावतात, त्यांना एक विनंती आहे, आम्ही तुमच्यावर कोणते निर्बंध लावत नाही, पण एखाद्या बैलाची गाडी हुसकून तुमच्या हॉटेलमध्ये घुसली, संबंधित तुमच्या हॉटेलचंही नुकसान होणार, एखाद्या बैलाला इजा होणार, जर एखादा माणूस बसला असेल त्याच्या अंगावर गरम तेल उडलं तर त्यालाही तिथं इजा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं निकाल रेषेपासून लांब तुमचे स्टॉल लावावेत. आज ज्या तालुका कमिट्या उपस्थित नाहीत ना, आज सगळ्यांची नोट केलेली आहेत, सगळ्यांची नावं लिहून घेतलेत आपण. ज्या तालुका कमिट्या उपस्थित नाही राहिल्या, वर्षातून एक दिवस जर तुम्ही संघटनेसाठी देऊ शकत नाही, तुम्ही रोज आता ही सकाळी आलेली माणसं आहेत, अजून यांनी जेवण केलेलं नाही, काही जणांनी नाश्ता केलेला नाही, पण ह्या सगळ्यांचं योगदान आहे म्हणून संघटना चालली. आणि एक दिवस जर तुम्ही संघटनेसाठी काढू शकत नाही ना, तर तुमच्यावर 100% येत्या पुढच्या महिन्यात निवड प्रक्रियेत आम्हाला फेरबदल करावे लागतील. आणि जे लोक संघटनेत कार्यक्षम नाहीत त्या ठिकाणी 100% आज तुम्हाला सांगतो नवीन निवडी करणार आहोत. गावगट बऱ्याच ठिकाणी असं होतं की बक्षीस असतात 7, गावगट गाव सेमी, गावगट जरूर पळवा म्हणजे चिट्ट्यांचा घोळ होत नाही, पण सेमी आणि फायनल हे जनरलमध्येच तुमच्या चिट्ट्या टाकल्या जातील. सेमीला तुमच्या गावगटाचा वेगळा सेमी होणार नाही, तो जनरलमध्येच टाकला जाईल तुमच्या चिट्ट्या, एवढं लक्षात घ्यायचं. संघटनेची परवानगी पुढच्या महिन्यात आपण ज्यावेळेस पदवाटपाचा कार्यक्रम करणार आहे त्यानंतर संघटनेची परवानगी असल्याशिवाय आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं तिथं होकार आल्याशिवाय कोणीही त्या मैदानात जायचं नाही. नियम धुडकावून गेला तर तिथं त्याच्यावर अन्याय झाला तर त्याला संघटना जबाबदार राहणार नाही. तुम्ही काय करता, ज्यावेळेस तुम्ही त्या मैदानाचे साक्षीदार होता आणि अन्याय झाल्यानंतर मग संघटनेकडे वरडत येता.
गौतम भाई यांनी मगाशी परखडपणे सांगितलं की संघटनेचे पदाधिकारी चुकले तर, बाह्य संघटनेचे पदाधिकारी चुकले तर त्यांनाही माफी नाही. याचं उदाहरण देतो. तुम्ही कदमवाडीच्या मैदानात होता मोरे, आबांच्या गाडीला निकाल दिला होता, बकासूरची गाडी फॉल मानली होती. ड्रोनचा व्हिडिओ माझ्याकडे उशीर आला, संग्राम भैया बनकर बैल भरून चालला होता. मी व्हिडिओ बघितल्यानंतर मी आबांना फोन केला, आबा तुमची गाडी फॉल आहे. मोरेंना फोन केला, आबांच्या गाडीचा निकाल कॅन्सल करा आणि भैयाच्या गाडीला द्या. आबा म्हणले अहो पैलवान थोडी मी खाली होतो. आबा म्हणलं जे काय मला दिसलं ते मी व्यतीत केलं, तुमची गाडी फॉल आहे, तुम्ही मोठ्या मनाने ती स्वीकारा. आबांनी एकही शब्द न काढता लगेच तो निकाल स्वीकारला. असं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांनी निकाल स्वीकारले पाहिजेत. सर तुम्ही मगाशी एक मुद्दा मांडला, महाराष्ट्रभर एकच नियमावली, कुस्तीत बी दोन प्रकार आहेत, ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल. त्याचे वजन गट वेगळे आहेत, नियम वेगळे आहेत, पॉईंटचे जो तक्ता आहे तो वेगळा आहे. तशाच पद्धतीनं चार बैलांच्या घाटाची नियमावली वेगळी, पश्चिम महाराष्ट्रातल्या छकडीची नियमावली वेगळी, शंकरपट वेगळा, आरत परत वेगळं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपण ज्या भागात असेल तिथलीच फक्त नियमावली ग्राह्य धरू आणि संघटनेच्या वरिष्ठांनी इथलं सगळं पारदर्शक झाल्यानंतर आरत परत आणि घोडाबैल त्याच्यावर बंदी कशी घालायची किंवा आरत परतला जे नियम घालून दिले त्या नियमावलीत राहून मैदान कशी होतील, जेणेकरून भविष्यात अशा स्वरूपाचा आपल्याला त्रास पुन्हा होणार नाही, ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यायची. चिठ्ठीत घोळ, काही ठिकाणी समालोचकांनी चिठ्ठीत घोळ केला ते आपल्याला निदर्शनास आलं, त्या त्यावेळेस आपण त्यांना सूचना केला, त्यांनी ते मान्य केल्या. आयोजकांनी काही ठिकाणी चिठ्ठीत घोळ केला तर त्याला साक्षीदार समालोचक तुम्ही होऊ नका. आणि काही ठिकाणी बैल मालक पण चिठ्ठीत घोळ करतो. जर एखाद्या बैल मालकाला बाया चिठ्ठ्या काढायला बोलावलं, या दोन्ही बोटाच्या मध्ये चिठ्ठी धरतो, हात आत घालतो आणि त्याची चिठ्ठी मध्ये टाकतो. त्याचंच उदाहरण देतो. पसरणीच्या मैदानात मगाशी विकास सरांनी उल्लेख केला, 158 नंबरची चिठ्ठी, आप्पा पैलवान कुमटे, चिठ्ठी एकच आणि दोन गटात निघाली. चिठ्ठी नंबर एकच, 158 नंबर, आणि दोन गटात चिठ्ठी आली, एक आली 13व्या गटात आणि एक आली 17व्या गटात. असं जर कुठल्या बैल मालकानं केलं तर त्याच्यावर पण 100% कारवाई होणार, एवढं लक्षात ठेवा. आणि जाता जाता आता बाकी काय न सांगता आबा काय विषय असतील ते बोलतील. आप्पा मागाशी तुम्ही बी आता हे तर मुद्दे झालेत, तुम्ही मागाशी मुद्दा उपस्थित केला, पैलवान गरीबाच्या घरी तयार होतो, मोठ्याच्या घरी जन्माला येत नाही. अहो तुमच्या समोरची उदाहरणं आहेत, इथं उदयदादा बसलेत, गौतम भैया बसलेत, शेवाळे आबा बसलेत, ही गरीबा घरची पैलवान नाहीत. फक्त त्यांची जिद्द, चिकाटीन, प्रामाणिकपणा असेल तर तो पैलवान कुणाच्याही घरी जन्म घेतो. ह्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण ही तीन व्यक्ती आहेत. ही गरीबा घरची नाहीत, पण ही श्रीमंत घरची असून ह्यांनी नाद योग्यरित्या जोपासून आज त्यांचं नाव लौकिक मिळाले. तशाच पद्धतीनं हेच गरीब मोठ्याच्या घरी आणि तुम्ही गरीबाच्या घरी असं नाही, तुमच्यासारखा गरीबाच्या घरी जन्माला आलेला, कुठंतरी कुडात आणि सफरात राहून मोठा झालेला, त्यानं रणजित निंबाळकरांच्या सुंदरची मागणी 1 कोटीला करावी, म्हणजे गरीब बी कुठं जाऊ शकतो ह्याचं बी एक ज्वलंत उदाहरण तुम्ही. म्हणजे तुम्ही स्वतःला गरीब म्हणून घेता आणि 1 कोटीला बैल मागता, म्हणजे हे बघा गरीब कुठं चालले. त्यामुळे गरीब श्रीमंत ही तफावत राहिलेली नाही, आपण सगळे एक आहोत. सगळ्यांनी आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला. त्याचबरोबर फलटण तालुका अध्यक्ष रणजित सर आणि त्यांच्या सहकार्यांनी सुंदर असं नियोजन केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि निकाल हा बैलांच्या कोणत्याही अवयव पुढे दिसेल त्याच्यावर असेल. निकाल हा नुसता पायावर किंवा नुसता तोंडावर असणार नाही, जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल. आणि आबांनी आपलं मनोगत व्यक्त करायच्या अगोदर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं रोहित सर.